आज मी ना मस्त फक्की फक्त एक बटाट्यापासून, जास्तीत जास्त दोन बटाट्यापासून इतके छान मस्त कुरकुरीत क्रिस्पी टेस्टी असे हे बटाट्याचे काप केलेले आहेत. कधी कधी असं होतं बघा, आपल्याला भाजीचा कंटाळा येतो किंवा असं काहीतरी चटपटीत खाऊ वाटतं ना, तर अशा वेळेस ना तुम्ही बटाट्यापासून हा छानपैकी नाश्ता म्हणा किंवा स्नॅक्स म्हणून बनवून खाऊ शकता. इतका छान लागतो ना खायला, क्रिस्पी आहे, बनवायला सोपा आहे आणि खायला मात्र इतकं मस्त वाटतो ना. तर तुम्ही नक्की बटाट्यापासून हा बटाट्याचे कुरकुरीत काप करून बघा. भाजीसोबत किंवा डाळ भात वगैरे असेल तर तोंडी लावायला खूप छान आहे. हे असे बटाट्याचे काप तुम्ही टिफिनमध्ये सुद्धा नेऊ शकता, इतके भारी वाटतात. केचपसोबत, चहासोबत कधीही तुम्ही बनवून खाऊ शकता. आणि बटाटे हे आपल्या सगळ्यांच्याच आवडीचं खाद्यपदार्थ आहे, तर त्यापासूनही छानपैकी आज बटाट्याचे काप केलेले आहेत. तिकडे मी दोनच बटाटे केलेले आहेत, कारण काहीतरी खाऊ वाटलं असं चटपटीत, त्यामुळे म्हणलं चला बटाट्याचे काप करून घेऊया. तर दोन, एक मोठा आणि एक थोडासा मीडियम आकाराचा बटाटा स्वच्छ धुवून सोलून घेतलेला आहे. तर आपण काय करायचं, सुरुवातीला याची काप करायचे, म्हणजे गोल काप, जसे आपण बघा बटाट्याच्या भज्याला करतो अगदी तसे. असे थोडेसे जरा जाडसर ठेवायचे, जास्त पातळ नाही करायचे आणि जास्त जाड पण नाही करायचे, अगदी मीडियम साईजमध्ये कापायचे. कारण की कसं पातळ केले की ते लगेच मॅश होऊ शकता फ्राय केल्याच्या नंतर, आणि जास्त जाड केले ना मग ते कचकच वाटतात खायला, त्यामुळं ना जरा मीडियमच ठेवा हे अशा साईजमध्ये. आता मी हे दोन्ही बटाटे कट करून घेतलेले आहेत, हे जरा असं पसरून ठेवूया आणि एका भांड्यामध्ये आपण याला कोटिंग करण्यासाठी एक मसाला तयार करूया. त्यासाठी मी इकडे एक दोन चमचे ना बेसन पीठ घेतलेलं आहे, म्हणजे एक भज्याचा सुद्धा फ्लेवर तुम्हाला ह्या नाश्त्यामध्ये भेटेल. आणि नाश्त्याला कुरकुरीत बनवण्यासाठी इथे एक मोठा चमचा मी बारीक रवा घेतलाय. रव्याची कोटिंग खूप छान असते बटाट्याला. लाल मसाला, गरम मसाला, धना पावडर, चवीनुसार मीठ आणि हळद हे आपले बेसिक रोजचे मसाले टाकायचे. फक्त रवा आणि बेसनच याच्यामध्ये ॲड करायचं, एक एक दीड दीड चमचा, आणि अगदी थोडं थोडं पाणी टाकायचं आणि एक क्रीमी पेस्ट तयार करायची, पातळ घोळ नाही बनवायचा. हे बघा अगदी क्रीमी टेक्स्चर बनवायचा, म्हणजे बघा आपण एखादी मसाला वाटून बघा घेतो आपण, अगदी तसं बनवायचं, पेस्ट बनवायची याची. हे बघा तुम्ही याचा टेक्स्चर बघू शकता, हे असं इतकं दाटसर बनवायचं. पातळ केली की मग ती त्याच्यावर कोटिंग बसणार नाही, बटाट्याला पॅक होणार नाही, त्यामुळं असं थोडंसं दाटसर जाडसर ठेवायचा मसाला, जेणेकरून आपल्याला बटाट्याला वर आपल्याला कोटिंग करता येईल. आता आपल्याला हा सगळा मसाला एक एक फोडीवर असं बटाट्यावर कोटिंग करायची, जास्त कमी आवडीनुसार तुम्ही ही लेअर लावू शकता.
हा मसाला पॅक झालेला असतो, त्यामुळं ना आतमध्ये बटाट्याला छान चव लागते खाता वेळेस. असं चोळून घ्यायचं मस्तपैकी हलक्या हाताने. एक दोन तीन मिनटात सगळे बटाटे जास्त असतील तर दोन तीन मिनटं लागतात. तुम्ही पाहू शकता किती मस्त व्यवस्थित दोन्ही चारी बाजूनी व्यवस्थित हा मसाला मी लावून घेतला. हलका हात वापरायचा आणि व्यवस्थित ह्याला अशी कोटिंग करून घ्यायची. सगळ्या बटाट्याला मी अशी चोळून घेतला आहे मसाला. आता आपण गरमागरम तेलमध्ये स्लो गॅसवर याला फ्राय करून घेऊया. हलक्या हा गॅस ठेवायचा आणि जितका पॅन लहान मोठा आहे त्यानुसार बटाट्याची काप इथं सेट करायची. घाई करायची नाही, सुरुवातीला पलटी करायची, थोडा वेळ याला सेट होऊन द्यायचा, खालून याचा कडकपणा तयार होऊन द्यायचा, त्यानस त्यानंतरच तुम्ही याला पलटी करा. अगदी घाई नका करू, कारण हा मसाला जो लावला आहे ना तो ओला असतो, त्यामुळं तो लगेच चिपकला जाऊ शकतो पॅनला. तर थोडासा याला असं कडक होऊन द्यायचं, थोडा वेळ एक मिनटं ठेवायचं. सुरुवातीला अगदी स्लो गॅस करायचा, नाहीतर करपला पण जाऊ शकतो. तर तुम्ही पाहू शकता मी अजून पलटी केलेलं नाही. आणि असं चेक करायचं अगोदर, जर कुठे राहिला असेल म्हणजे निसटत नसेल तर त्याला थोडा वेळ ठेवायचं आणि मगच पलटी करायचं. तुम्ही पाहू शकता मस्त असे कुरकुरीत क्रिस्पी हे बटाट्याचे मसाल्यातले काप तयार होत आहे खाण्यासाठी. बटाटे चांगलं तेलामध्ये असं फ्राय होतं आहे, भाजून निघते आणि वरून ही रवा बेसनाची मसाल्याची कोटिंग तुम्ही पाहू शकता. खाता वेळेस ना प्रत्येक बाईट्समध्ये ना तुम्हाला ही क्रिस्पीपणा जाणवतो आणि बटाट्याचा एक स्वाद लागतो. हे बघा मस्त असे कुरकुरीत होईपर्यंत हा बटाटा ना अजिबात असं सैल पडत नाही, भरपूर वेळापर्यंत कडक राहतो, कारण बेसन पीठ असतो जे पॅक ठेवतो बटाट्याला आणि रवा आहे जो कुरकुरीतपणा चांगला ठेवतो. हे बघा तुम्हाला हे जरी वरून असं वाटलं असेल कच्चं आहे, पण तो कच्चा नाही आहे, तो आतून शिजून निघालेला आहे. बेसनाची आणि रव्याची कोटिंग ह्याला पॅक ठेवते. तर झाले आहे बघा काढून, कडक झालेत मस्तपैकी. हे काढून घेते. आपला पहिला बॅच तयार झाला आहे फ्राय करून. बस स्लो गॅसवर असं कडक होईपर्यंत भाजायचं. खूप छान लागतात, एकदा करून बघा तुम्ही. हे असे कडक होईपर्यंत भाजायचे. आता अजून दोन चार मी याच्यामध्ये सेट करते आणि ह्यालासुद्धा सेम प्रोसेसने भाजून घ्यायचं. दोन्ही बाजूनी कडक होईपर्यंत ह्याला अलटीपलटी करत राहायचं. बघा किती छान सुंदर रंग आलाय का नाही. हे रवा बेसनाची कोटिंग तुम्ही पाहू शकता किती मस्त बसली आहे बटाट्याच्या कापला. तो खूप मस्त वाटतात, तुम्ही जवळून पाहू शकता. सुंदर रंग आलाय का नाही, एकदम क्रिस्पी वाटत असतील तुम्हाला पाहता क्षणी. खूप मस्त कडक असतात हे, काय असे पिचपिच होत नाही बटाटा असलं तरी, एकदम छान क्रिस्पी राहतात, कुडकुडीत राहतात आणि चहाबरोबर खूप मस्त वाटतात खायला. तर आता मी हे सुद्धा काढून घेते प्लेटमध्ये आणि गरमागरम आता आपण सर्व करूया प्लेटमध्ये.
मस्त झालेले आहेत बटाट्याचे कुरकुरीत मसाल्यातले काप. आता बटाट्याची भाजी वगैरे म्हणजे आपण रस्स्याची भाजी करतो, सुकी भाजी बनवतो, बटाटा पकोडेसुद्धा बनवतो, बटाट्याच्या काचऱ्यासुद्धा याला बोलू शकतात. तर तुम्ही हे नक्की करून बघा. खरं सांगते तुम्हाला इतके आवडतील ना, गरमागरम चहासोबत आहे, तोंडाची चव वाढती, इतके छान चटपटीत आणि झणझणीत असतात. तर तुम्ही नक्की करून बघा. वरून चाट मसाला टाकून जर खाल्ला ना तर इतकं भारी वाटतो ना. टिफिनला नेऊ शकता. भाजीचा जर कंटाळा आला असेल तर एक बटाट्याच्या भाजीसारखं किंवा भज्यासारखं याचा फ्लेवर लागतो. ही रव्या बेसनाची कोटिंग इतकी क्रिस्पी लागते ना खाता वेळेस, म्हणजे ते बटाट्याचा स्वाद नंतर जाणवतो. अगोदर आपल्याला हा वरचा जो बट बेसनाची कोटिंग आहे ना ती पहिली जाणवती. तर करून नक्की बघा, आवडीने खाते सगळेच जण. आणि चहासोबत कधी काही कंटाळा आला नाश्ता वगैरे करायचा तर ही सिंपल रेसिपी करून बघा. लहान मुलांच्या टिफिनसाठी आहे, चपाती भाजी पोळीसोबत याला खाऊ शकता. तर कशी वाटली तुम्हाला आपली ही रेसिपी? केचपसोबतसुद्धा भारी वाटतो, मला ते ही भाकरीसोबत चपातीसोबतसुद्धा आवडतात. ते एकदा करून नक्की बघा. आणि बटाटा तर असतंच असतं आपल्या घरामध्ये, तर ही रेसिपी तरी नक्की करून बघा. बटाट्याचे कुरकुरीत मसाल्यातले काप इतके भारी वाटतात ना, खाता क्षणी तुम्हाला आवडतील आणि नेहमी नेहमी तुम्ही बटाट्याचे हे काप करून खातात. चला भेटते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओ.